मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी आपल्या लक्षवेधी आत्मक्लेश बेमुदत उपोषणाचा आजचा बारावा दिवस आहे. मित्रांनो, आपण मंगळवारी मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, एस टीचे अध्यक्ष, परिवहन मंत्री या सर्वांना त्या ठिकाणी आपण निवेदन दिलेलं होतं मित्रांनो, की आप जर एस टी कर्मचाऱ्यांना पंधरा तारखेच्या आत जर वेतन आयोग लागू नाही झाला तर त्या ठिकाणी आपण अन्नत्याग आमरण उपोषण करत असल्याबाबतचं V C M D साहेबांना, मुख्यमंत्री कार्यालयाला आणि जेवढ्या काय आस्थापना आहेत आपल्या संबंधित त्या सर्वांना त्या ठिकाणी निवेदन दिलेलं होतं. परंतु मंगळवारी V C M D साहेब यांच्यासोबत आपली बैठक झाली. त्यांना निवेदन द्यायला गेल्यानंतर त्यांनी आपल्याला रिक्वेस्ट केली की येणाऱ्या सात आठ दिवसामध्ये एस टी कर्मचाऱ्यांसाठी गोड बातमी येणार आहे, थोडं थांबा तुम्ही, जीवाला त्रागा करून घेऊ नका, अन्नत्याग करून घेऊ नका, तुम्ही आमच्या थोड्या विनंतींना मान द्या. त्यामुळं मित्रांनो कालपासून आपण अन्नत्यागवर जाणार होतो, परंतु माननीय V C M D साहेब, एस टी महामंडळाचे सर्वेसर्वा माधवजी कुसेकर साहेब यांच्या विनंतीला मान देऊन आपण आपलं जे अन्नत्याग आमरण उपोषण आहे ते तूर्तास थांबवलेलं आहे. जे काय आपलं आत्मक्लेश उपोषण जे आहे ते कंटिन्यू चालू राहणार आहे. परंतु ह्या वीस तारखेच्या आत एस टी कर्मचाऱ्यांना न्याय भेटला नाही, सातवा वेतन आयोग लागू झाला नाही, तर आपण दिनांक बावीस तारखेपासून या ठिकाणी परत एकदा अन्नत्याग आमरण उपोषणाला त्या ठिकाणी बसणार आहोत. त्यामुळं सर्व एस टी कर्मचाऱ्यांनी नोंद घ्यायची आहे की सध्या सच्चिदानंद पुरी आणि संघटना एस टी कर्मचारी फक्त लक्षवेधी आत्मक्लेश करत आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचं आंदोलन कंटिन्यू सातत्यानं करत आहेत. आणि जे काय आपलं आमरण उपोषण जे होतं अन्नत्यागचं ते आपण पाठीमागं घेतलेलं मित्रांनो तात्पुरतं, परंतु बावीस तारखेपासून आपण त्या ठिकाणी परत एकदा आझाद मैदानावर लक्षवेधी आत्मक्लेश अन्नत्याग स्वरूपातून चालू करणार आहोत आणि तो प्रशासनाला आणि सरकारलाही झेपणारा नसणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील संबंध एस टी कर्मचाऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं, हजारोंच्या संख्येनं परत एकदा या ठिकाणी मैदानात यायचं आहे आणि तुमची एकजूटच तुम्हाला त्या ठिकाणी वेतन आयोग मिळवून देणार आहे मित्रांनो. ना कुठली संघटना तुम्हाला काहीही मिळवून देणार नाही, फक्त आणि फक्त आचारसंहितेपर्यंत वेळ काढण्याचा आणि वेळ काढूपणा करण्याचं काम संघटना सर्व करत आहे, कृती समिती करत आहे. त्यामुळे माझी तुम्हाला परत परत एकदा विनंती, सर्वांनी हजारोंच्या संख्येनं आझाद मैदानावर उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद.